कधी होतात? जेव्हा त्यांना ओव्हरलोड टेन्शन येते, मग त्यांना वाटते आता माझ्याकडं कुणीही नाही. मग तो जातो मित्राकडं. आणि मित्र दोन प्रकारचे आहेत बघा. पहिला मित्र तो म्हणतो स्वर्गाकडे नेणारा, तो म्हणतो चल मित्रा दोघं मिळून काहीतरी अशी सुरुवात करू जेणेकरून इतिहास घडला पाहिजे आणि आपल्या आई वडिलांना आपल्यावर अभिमान वाटला पाहिजे. हा मित्र त्याला त्या वेळेला भेटला तर ठीक आहे, पण दुसरा मित्र जर त्याला भेटला कोणता? नरकाला नेणारा. नरकाला नेणारा मित्र काय म्हणतो, जाऊ दे ना बे, काय करायचे, चल तू पी मी पितो आणि दोघं मिळून नालीमध्ये. वा वा, हा प्रकारचा मित्र भेटला म्हणजे त्यांना समजून जायचं की आपलं जीवन बर्बाद झालंय. मित्र जीवनामध्ये फार महत्वाचे आहेत. पण ते म्हणतात ना की आपल्याला प्रखरपणे धर्माची बाजू मांडणारा एक तरी श्रीकृष्णासारखा मित्र जीवनामध्ये असायला पाहिजे. It is not important to have a long friend list on WhatsApp, Facebook and Instagram, but it is most important to have at least one friend who read your face as a book and say WhatsApp. म्हणजे व्हॉट्सअप, फेसबुक आणि इंस्टाग्रामवर तुमची हजारो मित्रमंडळी असण्यापेक्षा प्रत्यक्ष जीवनामध्ये असा एक तरी मित्र असावा ज्याने तुमचा चेहरा पाहून तुमच्या मनात काय दुःख हे ओळखलं पाहिजे. आणि जो व्यक्ती दुःख ओळखतो ना, समजून घ्या, त्याच्याशिवाय तुम्हाला कोणी ओळखत नाही. कारण बघा, काही काही लोक जीवनामध्ये असे आहेत जे आपल्याला एवढं ओळखतात, आपण त्यांना हसून बोलतो आणि तो व्यक्ती आपल्याला विचारतोय खोटा असत आहे, काय झालं, मनामध्ये काही दुःख आहे का, माझ्या पुढे बोल. आणि ज्याच्याकडे या प्रकारचा मित्र आहे ना, तो या जगातील सगळ्यात श्रीमंत व्यक्ती आहे. लक्षात घ्या. या प्रकारचा मित्र पुरुष वर्ग मुलांनी सुद्धा निवडला पाहिजे. ही शिकवण जोपर्यंत आपण लेकरांना देणार नाही तोपर्यंत त्यांचा काय. आणि आपण लेकरांना कधी देणार? जेव्हा आपला विश्वास आपल्या संस्कृतीवर होईल. आजकाल आपला विश्वास आपल्या संस्कृतीवर आहे का? नाही. आपल्याला बघा, आपण काय म्हणतो, रिझल्ट दिसला नाही म्हणून देवदेव करणं सोडायचंय. समजा एखाद्याने एक महिना देवदेव केलंय, भक्ती केली, पण तिला जर रिझल्ट दिसला नाही तर आपण काय करतो, जास्त देवदेव करू नये, माय देव हातपाय धुवून माग, म्हणून तो देवदेव करणं सोडून देते का, रिझल्ट दिसला नाही म्हणून. माझ्या प्रश्नाचं एक मला उत्तर द्यायचंय बघा, महिला वर्ग, एक ॲडव्हर्टाईज आहे, कोणती ते तुम्ही ओळखायची. एक हिरो राहतो, तो हिरोनीला पाहतो आणि हिरोनीकडे पाहून म्हणतो, वाव इतना निखार कैसे. यावर हिरोनीची पोरगी हिरोनीला आवाज येते, पोरगी म्हणते मम्मी, आणि हिरो म्हणतो एका मुलीची आई असून किती सुंदर दिसतोस तू, कैसे. बॅकग्राऊंड म्युझिक कोणत्या साबणीचं वाजतं? वा. आता इमानदारीने सांगायचंय तुम्हाला, तुमच्या लाडक्या बहीण योजनेच्या अकाउंटची शपथ आहे म्हणून इमानदारीने सांगा, तुम्ही ती साबण लावत नाही का? पण त्याच्यामध्ये दाखवल्याप्रमाणे रिझल्ट आपल्याला भेटतो का? पण तरी लावणं सोडतो का? पण भक्ती मार्गामध्ये रिझल्ट भेटला नाही म्हणजे आपण म्हणतो जास्त देवदेव करू नाही, देवदेव सोडून.